गणपती बाप्पाचं आगमन आता काही दिवसांवर येऊन ठेपलंय. अशातच ठिकठिकाणी गणपतीचे स्टॉल्स लागल्याचं पाहायला मिळतंय. लाडक्या बाप्पाची मूर्ती घरी आणण्यासाठी बुकिंग सुरू झालेत. याशिवाय बाजारात मूर्तींच्या दुकानांमध्ये गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही पण जर बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी जाणार असाल तर त्यापूर्वी काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. वास्तुशास्त्रामध्ये गणेश मूर्ती घेताना काही नियम पाळणं महत्त्वाचं मानलं जातं. ते नियम कोणते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सर्वात पहिलं, मूर्तीचा आकार. घरी बसवली जाणारी गणेश मूर्ती ही छोटी आणि सुबक असावी. त्यामुळे गणेश मूर्ती निवडताना ती छोटी मध्यम आकाराची असणं गरजेचं आहे. गणेश मंडळांमध्ये बसवली जाणारी मूर्ती ही मोठी असते, मात्र घरी छोट्या गणेश मूर्तीची स्थापना करणं शुभ मानलं जातं. दुसरं, सोंडेची दिशा. वास्तुशास्त्रानुसार गणेश मूर्तीच्या सोंडेकडं विशेष लक्ष दिलं पाहिजे. घरची गणेश मूर्ती घेताना डाव्या बाजूला वाकलेल्या सोंडेची मूर्ती घ्यावी. ही दिशा यश आणि समृद्धीची दिशा मानली जाते. उजव्या बाजूला वाकलेल्या सोंडेच्या गणपतीची पूजा करण्याचे नियम देखील कठीण असतात. त्यामुळंच उजव्या बाजूच्या सोंडेची मूर्ती ही मंदिरांमध्ये असते. तिसरं, आसन. आता आजकाल बाजारात उभे नाचताना किंवा विविध गणेश मूर्ती पाहायला मिळतात. आपल्याला त्या आकर्षक वाटू शकतात, पण घरची गणेश मूर्ती ही कायम बसलेल्या स्थितीत असावी. चौथं, मोदक आणि उंदीर. हे तर सर्वांनाच माहीत आहे की मोदक हा गणपतीला खूप प्रिय आहे आणि उंदीर हे देवाचं वाहन आहे. त्यामुळं बाप्पाची मूर्ती खरेदी करताना त्याजवळ मोदक आणि उंदीर देखील असल्याची खात्री करावी. या प्रकारची मूर्ती घरी आणणं खूप चांगलं असतं. आणि शेवटचं म्हणजे मूर्तीचा रंग. श्री गणेशाची मूर्ती घेताना रंगांचे नियमही महत्त्वाचे आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात पांढऱ्या रंगाची मूर्ती आणणं सर्वात शुभ मानलं जातं. याशिवाय नारंगी, लाल आणि पिवळ्या रंगाची गणेश मूर्तीही शुभ ठरते.